खूप खूप स्वागत आहे आपलं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण व्यवहारी अपूर्णांक यावर आधारित असणारं जे गणित आहे, जे स्कॉलरशिपला आठवी स्कॉलरशिप असेल, पाचवी स्कॉलरशिप असेल, त्याचबरोबर इतर स्पर्धा परीक्षा असतील, त्या स्पर्धा परीक्षांच्या अनुषंगानं जे काही आपल्याला गणित पडतात जे व्यवहारी अपूर्णांकातले, आताच नुकतेच टी ई टी आहे, त्याही परीक्षेमध्ये आपल्याला अशा प्रकारचं गणित येऊ शकतं. त्यासाठी आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. आता प्रश्न खूप सोपा आहे, कितीही मोठा प्रश्न असू द्या, आपल्याला तो प्रश्न सोप्या पद्धतीने समजून घ्यायचा आहे. काय सांगितलं प्रश्न बघा. रवीनाने मराठीच्या पुस्तकाचा तीन छेद चार भाग व सतरा पाने वाचली तेव्हा अठ्ठावीस पाने शिल्लक राहिले व काजलने इतिहासाच्या पुस्तकाचा तीन छेद पाच भाग व वीस पाने वाचली तेव्हा सव्वीस पाने शिल्लक राहिली. तर रवीनाच्या पुस्तकाची पाने काजलच्या पुस्तकाच्या पानांपेक्षा कितीने जास्त होती? आता आपण काय करू, याचे दोन भाग आपण करू. म्हणजे इकडच्या बाजूला आपल्याला रवीनाचं जे आहे ते आपण मांडूया आणि इकडच्या बाजूला आपण काजलचं मांडूया. म्हणजे नंतर आपल्याला त्या पुस्तकात एकूण सुरुवातीला पाने किती आहेत हे आपल्याला शोधता येईल. आता रवीनाचं काय आहे, तीन छेद चार भाग आहेत आणि पाने किती आहे ती सतरा अधिक अठ्ठावीस करायची, ही पाने झाली. या दोघांची बेरीज करायची, सतरा आणि अठ्ठावीसची आपल्याला बेरीज करायची. आता बघा आठ आणि सात पंधरा आणि इथे एक मिळवला दोन आणि दोन चार झाले, म्हणजेच पंचेचाळीस पाने झाली आपल्याला. म्हणल्यानंतर इथं किती आहेत, तीन छेद चार भाग आहेत. तीन छेद चार भाग म्हणजेच पाऊण भाग झाला. नीट लक्षात घ्या, पाऊण भाग वाचला म्हणजे एक भाग शिल्लक राहिला, म्हणजे एक पाव भाग शिल्लक राहिला. चारपैकी तीन भाग वाचले आणि एक भाग शिल्लक राहिला, शिल्लक राहिला म्हणजेच पंचेचाळीस पाने वाचायची राहिली. मग आपल्याला इथं काय करायचं, एका पुस्तकाचे चार भाग आहेत, इथं पुस्तक एक भाग म्हणजे पंचेचाळीस आहे, म्हणून चार गुणिले पंचेचाळीस करायचं. पंचेचाळीस केल्यानंतर पंचेचाळीस चोक एकशे ऐंशी पाने झाली. मी कुठला झाला तर मराठी या विषयाचे, लक्षात ठेवायचं. मग आता तशाच प्रकारची इकडं प्रक्रिया. मग काय केलं इथं आपल्याला काजलनं इतिहासाच्या पुस्तकाचा तीन छेद पाच भाग वाचला आणि वर वीस पाने वाचली, म्हणजे इथं भागात आपल्याला वीस पाने दिलेली नाहीत म्हणून सव्वीस पाने शिल्लक राहिले. म्हणून काय करायचा, तीन छेद पाच भाग आहेत म्हटल्यानंतर पाचपैकी तीन भाग वाचलेत म्हणजे पाचपैकी दोन भाग वाचायचे राहिलेत. मग ते दोन भाग वाचायचे राहिलेत म्हणजे वीस पानं आणि सव्वीस पानं आपल्याला दिलेले आहेत, म्हटल्यानंतर वीस अधिक सव्वीस करायची, वीस आणि सव्वीस झाले आपली शेहेचाळीस. मग आता इथं पाचपैकी दोन भाग असा भाग अपूर्णांकात दिलेला आहे, पाचपैकी दोन भाग राहिला आहे, पाचपैकी तीन भाग वाचला आहे, म्हणून शेहेचाळीस भागिले दोन करायचं, बेदोनी चार बेत्रिक सहा, मग तेवीस जे पानं जे आहेत ते एक भाग म्हणजेच तेवीस पाने झाले. असे आपले पुस्तकाचे किती भाग आहेत, पाच भाग आहेत. म्हणून काय करायचं आहे, पाच गुणिले तेवीस करायचा, पाच त्रिक पंधरा, हातच्या एक, पाच दुनी दहा आणि एक अकरा. मग आपल्याला किती झालं, ही एकशे पंधरा पाने या ठिकाणी कशी झाली तर इतिहासाची झालेली आहेत. मग आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे की मराठीची पाने किती आहे ती एकशे ऐंशी आहे ती, आणि इतिहासाच्या पुस्तकाची पाने किती आहेत एकशे पंधरा आहेत. म्हणून काय विचारले की काजलच्या पुस्तकाच्या पानापेक्षा कितीने जास्त होती, म्हणून आपण लगेच एकशे ऐंशी वजा एकशे पंधरा करायचे. इथं सात राहील, इथं दहा राहील, आपण हातच्याच्या पद्धतीनं. मग दहातनं पाच गेला पाच उरला, सातातनं एक गेला सहा उरला, एकातनं एक गेला शून्य, म्हणजेच पासष्ट पाने जास्त आहेत असं आपल्याला उत्तर या ठिकाणी मिळेल. अशा प्रकारचं हे आपल्याला अप-, व्यवहारी अपूर्णांकाची उदाहरणं अशा पद्धतीची पडू शकतात परीक्षेला, त्यावेळेस आपण अशा प्रकारे सोडवायचं. या ठिकाणी, अ, व्यवस्थितरित्या समजावून सांगितलेलं आहे. काही अडचण आली तरी आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये कमेंट टाकायची, त्याच्यावर आपण सोल्युशन घ्यायचं. खूप खूप धन्यवाद.